नमस्कार मित्रांनो, निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत माता पालक गट या बैठकीची नोंद किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मागील व्हिडिओत आपण सभा क्रमांक 1 ते 5 सभेचं लेखन कसे करावे या संदर्भात आपण जाणून घेतलेलं आहे. या व्हिडिओत सभा क्रमांक 6 साठी 6 क्रमांकाचा व्हिडिओचे लेखन कसे करावे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपणास जर या माता पालक गटाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक आहे त्याच्यावरून आपण ही प्राप्त करू शकता. थोडक्यात या पद्धतीने लेखन प्रस्तावना किंवा लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक 28 जुलै 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील व्हिडिओ क्रमांक 6 आहे आणि आठवडा क्रमांक देखील 6 आहे. मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. सुरुवात आपण या पद्धतीने करायची आहे. सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. मागच्या आठवड्यातील फुलपाखराचे पंख पाहून दुसऱ्या बाजूला तसेच पंख बनवण्याचे वर्कशीट मुलांनी कशी सोडवली त्याचे अनुभव विचारण्यात आले. त्याचप्रमाणे मोबाईलचा इनबॉक्स खाली करण्याचा अनुभव कसा होता याबद्दल देखील विचारण्यात आले व सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून एक फोटो काढण्यात आला व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आला. पहिली कृती आहे करून पाहूया. 6वा व्हिडिओ आहे, 6वा आठवडा आहे. या ठिकाणी तारीख टाकून घ्यायची आहे. सर्व मातांना गोलात बसवण्यात आले. त्यानंतर सर्व मातांना चित्रात दाखवल्याप्रमाणे कार्डवर चित्र बनवा असे सांगण्यात आले व सर्व मातांनी क्रमाने लावणे ही क्रियाकृती करून घेण्यात आली. ही क्रियाकृती करताना मातांनी आनंदाने पूर्ण केली. दुसरी कृती आहे या ठिकाणी काही नवीन शिकूया. या आठवड्यात व्हिडिओ क्रमांक 6 नुसार झूम कॉल जॉईन केल्यानंतर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. यावेळी प्रात्यक्षिक म्हणून झूम कॉल ग्रुपमध्ये करण्यात आला. माईक कसा कनेक्ट करावा, माईक कसा म्यूट करावा, व्हिडिओ बंद चालू कसा करावा, स्क्रीन शेअरचा ऑप्शन बाबत देखील सविस्तर असे मार्गदर्शन करण्यात आले.
चॅट बॉक्समधून मेसेज कसा करावा, आपले मत कसे नोंदवावे याचे देखील प्रात्यक्षिक करण्यात आले. आपल्याला काही बोलायचे असेल तर आपण हँड राईज कसे करावे हे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. पुढील कृती आहे कृती क्रमांक 3, घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. घरी जाऊन कागदावर दाखवल्याप्रमाणे मुलांना चित्र काढून द्या व त्यांच्या आवडीचा रंगाने चित्र रंगवण्यास सांगा व पुढील आठवड्यात हे वर्कशीट सोबत आणावे. मुलांना ही वर्कशीट सोडवताना आनंद वाटला का? त्याचा अनुभव पुढील आठवड्यात नक्की शेअर करा. या पद्धतीने जुलै महिन्याचा शेवटचा आठवडा म्हणजे 6वा व्हिडिओ आणि 6वी सभा याचे लेखन आपण केलेलं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.